श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या मुलाचं आयुष्य जर तुम्हाला घडवायचं आहे, त्याला जर चांगला माणूस बनवायचा आहे, मुलगा असो या मुलगी, पालकांना नेहमी त्यांची काळजी लागलेली असते की त्यांनी मोठं होऊन काहीतरी बनावं, त्यांना एक चांगली शिस्त लागावी, चांगल्या मार्गाने जावं, सक्सेसफुल बनावं, असं प्रत्येक पाल्यांना वाटत असतं. आणि त्यासाठीच मी तुम्हाला मुलांचं संपूर्ण आयुष्य घडवणारी गोष्ट आज सांगणार आहे. हे सर्व जर का तुम्ही केलं तर नक्कीच तुमच्या मुलांचं आयुष्य खूप छान घडणार आहे. बघा, प्रत्येक पालक आपल्या मुलांसाठी खूप कष्ट करत असतो, खूप काही करत असतो. भले पगार कमी असू द्या त्याला, त्याचं इन्कम कमी असू द्या, तरी त्याला वाटतं की माझ्या मुलाने चांगल्या शाळेत जावं. त्याला क्लास लावतो. पालकांना जरी लिहिता वाचता येत नसेल किंवा मुलांचा अभ्यासातलं काही कळत नसेल ना, तर त्यासाठी तो डबल कष्ट करून त्याला क्लास लावतो. त्यांच्यासाठी चांगले कपडे असू द्या, त्यांना खेळणी असू द्या, जे काही हवं आहे ते पालक देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यासाठी कष्ट करत असतो. आणि त्याच्या बदल्यात पालकांची एवढीच अपेक्षा असते की माझ्या मुलाने आणि मुलीने काहीतरी करून दाखवावं. पण लक्षात ठेवा, तुमचे मुलं असू द्या, मुलगी असू द्या, मुलगा असू द्या, ते रात्री झोपताना काय विचार करतात ना, ते खूप महत्त्वाचं असतं. कारण की रात्री झोपताना केलेला विचार हा उद्याचा दिवस ठरवतो. त्याच्यामुळे मुलांना झोपताना तुम्हाला काही सवयी लावायच्या आहेत, जेणेकरून त्यांचा उद्याचा दिवस खूप चांगला जाईल व त्यांचा फ्युचर घडेल. तर काय करायचं आहे बघा, सगळ्यात पहिलं तर मुलांना तुम्हाला सवयी लावायची आहे. झोपण्या अगोदर देवाच्या पाया पडायचं आहे, श्लोक म्हणायचा आहे झोपण्यापूर्वीचा व त्यासोबतच श्री स्वामी समर्थ 5 वेळा म्हणायचं आहे. किंवा तुम्ही दुसरं कोणाला आराध्य दैवत असेल तुमचं, भगवान शंकर असतील तर ओम नमः शिवाय, राम असतील तर राम राम, जे कोणतं आहे ते, पण देवाचं नाव झोपण्यापूर्वी त्यांना घ्यायला लावायचंच आहे आणि ही सवय तुम्हाला मुलांना लावायचीच आहे. झोपण्यापूर्वी देवाचं नाव घेतल्याने त्यांच्यामध्ये जी काही भीती निर्माण झालेली असते ती दूर होते. त्यांना जर वाईट स्वप्न पडत असतील तर त्यांचे वाईट स्वप्न पडायचे कमी होणार आहेत. त्यांना एक चांगले स्वप्न पडतील, त्यांना काहीतरी करून दाखवायची जिद्द निर्माण होईल व त्यासोबतच त्यांच्यामध्ये पॉझिटिव्हिटी वाढेल. त्यामुळे झोपताना मुलांना देवाचं नाव घ्यायला सांगायचं आहे. आणि दुसरी गोष्ट जी मुलांना शिकवायची आहे ती म्हणजे त्यांना दिवसभरात त्यांनी काय काय केलं ते रात्री झोपताना आठवण करायची आहे. त्यांना आत्मपरीक्षण करायला सांगायचं आहे. जर का त्यांनी दिवसभरात कुठलीही चूक केली असेल, ती छोटी असू द्या मोठी असू द्या, त्यासाठी त्यांना सॉरी बोलायला शिकवायचं आहे. आईवडिलांना सांगायचं आहे, स्वामींना सांगायचं आहे किंवा इतर ज्यांना तुम्ही मानता त्या देवाला सांगायचं आहे की माझ्याकडून आज ही चुकी झाली आहे आणि त्यासाठी मी क्षमस्व आहे आणि उद्यापासून माझ्याकडून ही चूक होणार नाही. असं केल्याने काय होतं, मुलांमध्ये अहंकार निर्माण होत नाही, त्यांच्यावरती चांगले संस्कार घडतात आणि पुढे जाऊन ते एक चांगले व्यक्ती म्हणून उभे राहतात. त्याच्यामुळे मुलांना हे तुम्हाला शिकवायचंच आहे. जो माणूस आपली चूक मान्य करतो ना, तोच खरंच तोच माणूस मोठा होतो, तोच माणूस काहीतरी करून दाखवतो. त्यामुळे मुलांना आपली चुकी मान्य करायला रात्री झोपण्यापूर्वी त्याने आपली चुकी मान्य केलं पाहिजे असं तुम्हाला त्याला शिकवायचं.
आहे.
झोपण्यापूर्वी त्याला विचारायचं की तू आज चांगलं काम केलं काय आहेस, म्हणजे कोणतंही चांगलं काम असू द्या, त्याने अभ्यास केलेला असू द्या, त्याने मित्रांना हेल्प केलेली असू द्या किंवा घरात तुम्हाला छोट्या मोठ्या कामासाठी मदत केलेली असू द्या, त्यासाठी त्याला विचारायचं आहे व त्याला त्यासाठी शाबासकी द्यायची आहे. असं केल्याने तो मोटिवेट होईल आणि दुसऱ्या दिवशी अजून थोडं जास्त काम करण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे नेहमी मुलांना झोपण्यापूर्वी विचारायचं की तू काय चांगलं काम केलं आहेस. त्यासोबतच त्याला झोपण्यापूर्वी मोबाईल द्यायचा नाही, कमीत कमी 1 ते अर्धा तास. असं केल्याने काय होणार आहे, त्याच्यामधली स्मरणशक्ती वाढणार आहे, त्याची बुद्धी वाढणार आहे आणि त्याचं बालपण टिकणार आहे. मोबाईलमध्ये बघून आपल्याला चांगली शांत अशी झोप लागत नाही. त्यामुळे मुलांना कधीच झोपण्यापूर्वी मोबाईल द्यायचा नसतो. आणि सगळ्यात महत्त्वाची सवय आहे ती म्हणजे संस्कार सांगून नाहीत होत, सवय लावून होतात. त्याच्यामुळे मुलांना तुम्हाला संस्कार लावायचे आहेत, तुम्हाला त्यांना सवयी लावायच्या आहेत आणि आपण स्वतःही, पालकांनी स्वतःही हे करायचं आहे, ज्यामुळे मुलंच करायला लागतात. त्यामुळे नक्की झोपताना श्री स्वामी समर्थ नामांचा जप करायला सांगा, आईवडिलांचा आशीर्वाद घ्यायला सांगा आणि झोपण्यापूर्वी मोबाईल बघायचा नाही. जे काही चुकीचं केलं आहे, चांगलं केलं आहे ते तुमच्यासोबत डिस्कस करायचं. त्याच्यासाठी चुकीचं केलं असेल तर देवाला क्षमा मागायची. या सगळ्या चांगल्या सवयी तुम्हाला मुलाला रोज रात्री झोपताना लावायच्या आहेत, जेणेकरून त्याचं उद्याचं येणारं आयुष्य खूप चांगलं असणार आहे. श्री स्वामी समर्थ.